वळवा 24 वळवा, वेळ लागतोय. बैलगाडी मालक आपण झेंडवाला सहकार्य करा. गाड्या व्यवस्थित तासामध्ये उभा करा आणि सोडायचा प्रयत्न करायचा आहे.
आटील ड्रायव्हर 38 मध्ये गाडी आणायला जा, 38 मध्ये.
सुंदर असं भव्य दिव्य मैदान सन्माननीय संदीप शेठ मांडवे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलं हे भव्य आणि दिव्य असं सभापती केसरी गुरसाळकरांचं मैदान. गाड्या सुटल्या. गाड्या क्रमांक या मैदानातील 24 सुटला आणि 24 मध्ये सुंदर अशी लढत चाललेली.
दोन बाहेर.
सुंदर अशा गाड्या पळतायत. सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी गाडी पळते.
ज्या बैलानं काल 2 नंबर केला, 1,07,000 बक्षीस होत आणि आज 1 लाखाकडे वाटचाल असा बकासुर आणि वादळ.
गाडी क्रमांक 24 चा निकाल. तास क्रमांक गाडी नाचाय प्रसन्न मोहित.